डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्येप्रकरणी राष्ट्रसंत भगवान बाबा प्रतिष्ठानकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. फलटण येथील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणात नवनवीन तपशील समोर येत आहेत. डॉक्टर संपदा यांनी आत्महत्या करण्याआधी हातावर सुसाईड नोट लिहून पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांच्यावर आरोप केला आहे. त्याचबरोबर प्रशांत बनकर या व्यक्तीनेही मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याचा उल्लेख आहे. या प्रकरणी कारवाई करण्यात आलेली असून तपास सुरू आहे. मात्र डॉक्टर संपदा यांची हत्या झाली असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रसंत भगवान बाबा सामाजिक प्रतिष्ठानतर्फे यां या संदर्भात जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक यांना एक निवेदन देण्यात आले. आत्महत्येपूर्वी डॉक्टर मुंडे यांनी एकोणीस जूनपासून दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या लेखी तक्रारीकडे डी वाय एस पी यांनी कोणतीही दखल न घेतल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. या प्रकरणाची एस I T मार्फत सखोल चौकशी करून सर्व संबंधित पोलीस अधिकारी, डी वाय एस पी आणि राजकीय दबाव टाकणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
सुधाकर मुंडे, राष्ट्रसंत भगवान बाबा सामाजिक प्रतिष्ठान कोल्हापूर यांच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन देत आहे की झालेली डॉक्टर संपदा मुंडे यांची झालेली आत्महत्या नसून ती हत्या आहे आणि त्या हत्येस प्रवृत्त करणाऱ्या तेथील खासदार, माजी आमदार आणि तिथलं प्रशासन, या प्रशासनाला कंटाळून त्या व्यक् मुलीचा दुर्दैवी अंत झाला. त्या अंत झाल्यानंतर रुपाली चाकणकर यांनी विरोधाभास करून त्या मुलीची बाजू न मांडता इतरत्र बाजू मांडून माझे माजी खासदार यांना पाठबळ दिलेलं आहे. तर माझी अशी मागणी आहे सुनील तटकरे साहेबांना, तटकरे साहेब, महिला आघाडी, महिला अध्यक्षा तुमच्या सक्रिय काम करत नाहीयेत, एखाद्या व्यक्तीला बळ देतात तर त्यांचा त्वरित राजीनामा त्यांनी घ्यावा एवढी मी विनंती करतो. आणि त्या अंतर्गत त्या मुलीच्या माध्यमातून एस आय टी स्थापन होऊन एस आय टीच्या माध्यमातून एस आय टी मागणी त्यांनी पूर्ण करावी आणि तो ती केस फास्टॅग कोर्टामध्ये घेण्यात यावी, असे आम्ही जिल्हाधिकारी कोल्हापूर साहेबांना एक निवेदन प्राप्त दिलेलं आहे. त्या निवेदनाची दखल माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी घ्यावी.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.